महाराष्ट्रात नेमकं घडतंय काय? सरकारमध्ये गुंडाराज सुरू आहे का, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे गणपत गायकवाड यांच्या गोळीबाराचं प्रकरण ताजं असताना मुंबईमध्ये थेट ठाकरे गटातील नेते अभिषेक घोसाळकरांची मॉरिस नोरोन्हा यानं गोळ्या घालून हत्या केली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे हे सगळं फेसबुक लाईव्ह सुरू असताना घडले. यामुळे सध्या अनेक प्रश्न उपस्थित केले जात असून सत्ताधारी आता चांगलेच कात्रीत अडकल्याचं चिन्ह आहे. त्यामुळे हे प्रकरण काय, मॉरिस कोण होता, त्यानं घोसाळकर यांची हत्या का केली, यामध्ये काही राजकीय कट होता का, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत. याआधी हत्येच्या ठिकाणी नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात. मॉरिसने गुरुवारी साडी वाटपाच्या निमित्ताने अभिषेक घोसाळकरांना आपल्या कार्यालयात बोलवलं, त्यांच्यासोबत फेसबुक लाईव्ह केलं आणि आपल्यातील वाद संपला असल्याचं देखील यामध्ये दाखवलं. लाईव्हच्या सुरुवातीलाच घोसाळकर म्हणाले की आज मॉरिस भाई बरोबर एकत्र लाईव्ह येण्याची संधी मिळाली, अनेक जण सरप्राईज होतील. अर्थात त्यांचं हे जे वैर होतं ते सगळ्यांनाच माहीत होतं, हे या वाक्यावरून स्पष्ट होतं. हे लाईव्ह संपवत will go outside, God bless you असं म्हणत घोसाळकर उठतात आणि त्यानंतर क्षणार्धात त्यांच्यावर गोळ्या मॉरिसकडून झाडल्या जातात. हा सगळा प्रकार लाईव्ह सुरू असताना झाला. गोळ्या झाडल्यानंतर मॉरिसनं स्वतःवर देखील गोळी झाडत आत्महत्या केली. घोसाळकर यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना वाचवण्याचे प्रयत्न डॉक्टरांकडून करण्यात आले, मात्र मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने घोसाळकर यांचा मृत्यू झाला. आता मॉरिसनं त्यांची हत्या का केली हे जाणून घेण्याआधी थोडक्यात घोसाळकर आणि मॉरिस कोण होते ते देखील जाणून घेऊयात. कोण होते अभिषेक घोसाळकर? अभिषेक घोसाळकर हे शिवसेनेचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र आहेत. अभिषेक हे मुंबईतील दहिसरच्या वॉर्ड क्रमांक 1 चे माजी नगरसेवक आहेत. घोसाळकर पिता-पुत्र सध्या उद्धव ठाकरे गटात आहेत. सध्या अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्विनी या नगरसेविका आहेत. अभिषेक यांचे वडील विनोद घोसाळकर हे माजी आमदार आहेत. बोरिवली मतदारसंघात घोसाळकर कुटुंबाची राजकीय ताकद जास्त आहे. आता ज्यांना हत्या केली तो मॉरिस कोण होता हे पाहूयात आणि मग पुढच्या राजकीय गोष्टींबद्दल आपण बोलूयात. मॉरिस कोण होता? मॉरिस हा स्वतःला समाजसेवक म्हणून घेतो. बोरिवलीत राहणाऱ्या मॉरिसला मॉरिस भाई या नावानं ओळखलं जातं. लॉकडाऊन काळात मॉरिसनं हजारोंना रेशन वाटल्याचं काम केल्याचं सांगितलं जातं. या काळात जनजागृतीसाठी बोरिवली ते वांद्रे इथं मॉरिसनं पदयात्रा देखील केल्याचं काही वृत्तवाहिनींनी सांगितलं. अजून एक महत्त्वाचं म्हणजे मॉरिस भाई हा आमदार सुनील राणे यांच्या जवळचा असल्याचं बोललं जातं. या मॉरिसवर बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. या मॉरिसने एका महिलेची 88 लाखांची फसवणूक केली होती. तसंच या महिलेवर बलात्कार करून तिची व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची देखील धमकी दिली होती असं सांगण्यात येतं. या धमकीचा कथित व्हिडिओही व्हायरल झाला होता. एवढंच नव्हे तर न्यायालयात जात असताना त्यानं पत्रकारांनाही धमकावल्याचं सांगण्यात येतं.
आता येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावर. मॉरिस यानं घोसाळकरांची हत्या का केली? सध्या याबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे घोसाळकर आणि मॉरिस यांच्यात वाद झाला होता. तर झालं होतं असं की ज्या महिलेवर बलात्कार करून ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली गेली होती त्या गुन्ह्यामुळेच मॉरिस याला तुरुंगवास भोगावा लागला होता, अशी माहिती वाहिन्यांनी दिली आहे. आणि त्यामुळे अभिषेक घोसाळकर यांच्यामुळेच मला तुरुंगवास भोगावा लागला असा समज मॉरिसचा झाला होता आणि त्यामुळं त्याचा बदला घेण्यासाठी थंड डोक्याने मॉरिसनं हे केल्याचं सांगितलं जातं. जेलमधून बाहेर येताच मॉरिसनं दोघांमधील वाद मिटल्याचा बनाव केला. पुढे काही दिवस अभिषेक घोसाळकरांबरोबर जवळीक वाढवण्यास सुरुवात केली आणि विशेष म्हणजे अभिषेक यांच्या वाढदिवसाला मॉरिसनं सगळ्या परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील केली होती. त्यामुळे अभिषेक घोसाळकर यांचा देखील त्याच्यावर विश्वास बसला होता. मात्र मॉरिसच्या डोक्यात वेगळंच सुरू होतं. दुसऱ्या शक्यतेबद्दल बोलताना जमिनीच्या वादातून, पैशाच्या वादातून हे सगळं झाल्याचं सांगितलं जातंय. तर सुषमा अंधारे यांनी वाहिन्यांना प्रतिक्रिया देताना असं सांगितलं की मॉरिस नोरोन्हा हे दहिसरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते आणि त्यातूनच त्यांच्यात वाद झाला असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे अद्याप ठोस असं कारण समोर आलेलं नाहीये. आता यामागे राजकीय कट म्हणण्याचं कारण काय तर सांगते. मॉरिस नोरोनाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप खासदार गोपाळ शेट्टी, आमदार गीता जैन आदी राजकीय नेत्यांबरोबरची जुनी छायाचित्र प्रसिद्ध माध्यमं समाज माध्यमातून प्रसारित केली जातात. तो कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नसला तरी नेत्यांकडे त्याचं येणं जाणं होतं अशी माहिती पुढे आली आहे. नुकताच गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारामुळे तणावाचं वातावरण होतं. त्यानंतर विरोधी पक्षातून मुख्यमंत्र्यांनी गुंडांसोबत घेतलेल्या भेटीगाठीचे अनेक फोटो देखील समोर आल्याचं पाहायला मिळालं. यामुळं राज्यात गुंड प्रवृत्ती वाढतीये असं दिसून येते. यानंतर अजून एक गोष्ट समोर आली ती म्हणजे कोरोनात केलेल्या कामामुळे मॉरिस याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते राजभवनात गौरव झाला होता. तसंच त्यांना नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेतली होती असा आरोप संजय राऊत यांनी केला असून तो फोटो देखील राऊतांनी समोर आणला. शिवाय भाजप नेते आमदार सुनील राणे यांच्या तो जवळचा असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे आता ही घटना एक मोठ्या राजकीय गटाचा भाग आहे का अशा देखील चर्चा होऊ लागल्यात. आता या प्रकरणामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांच्या हातात आयतं कोलीत मिळाले. नुकताच अंजली दमानिया यांनी एक पोस्ट करत फडणवीसांवर टीका केली. सदा सरवणकरांच्या बंदुकीचा गोळीबार काय, गणपत गायकवाडांचा पोलीस ठाण्यातला गोळीबार काय, नितेश राणेंची खुलेआम धमकी काय, हे सगळं काय चाललंय?
गृहमंत्री फोडाफोडीच्या राजकारणात इतके मशगूल झालेत की गुंडगिरीला आळा घालायला त्यांच्याकडे बहुधा वेळच उरलेला दिसत नाही. गुंडांना पाठीशी घालण्याचे हे दुष्परिणाम आहेत. खूपच हादरवून टाकणारी ही घटना आहे. याशिवाय संजय राऊत, आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, अंजली दमानिया अशा अनेकांनी फडणवीस आणि शिंदेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर महायुती अडचणीत येणार का असा सवाल तर उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे सामनामधून मॉरिसला मोठं करण्यात आलं. सामनामध्ये मॉरिसच्या कौतुकाच्या बातम्या करण्यात आल्या असं शिंदे गटाचे नेते उदय सामंत म्हणतात. शिंदेंची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचंही ते म्हणाले. त्यामुळे या कोल्ड ब्लडेड मर्डर मागं काही राजकीय कट आहे का असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.